नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे येथे एक आदत एक बैल भव्य दिव्य मैदान चांगल्याशा आयोजनात पार पडत आहे. मित्रांनो, जवळजवळ पन्नास गट अ, आज मित्रांनो पळून झाले आहेत. आणि आज आपण जर बघायला गेलो तर मित्रांनो, आज मोरदरीचा हरण्या भरपूर दिवसांनी मित्रांनो आज मैदानात आला आहे. आणि आपण बघायला गेलो तर दोन हजार चोवीस हंगामामध्ये खूप गाजला होता हरण्या, परंतु मित्रांनो मध्ये का मैदानात नव्हतं त्याच्याबद्दल मित्रांनो काही अपडेट नाही, कदाचित आजारी असेल. परंतु मित्रांनो, आजच्या मैदानात गट क्रमांक त्रेपन्नमध्ये हारण्या पडला, सोबत जो नंदी होता तो सुद्धा जबरदस्त पडला आणि गाडी गटपात झाली गट क्रमांक त्रेपन्नमध्ये. पितर लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. आणि मित्रांनो, मोरदरीचा हरण्या नक्कीच सेमीला चांगल्या चांगल्या नंदींना अं, चांगले टक्कर देईल, कारण मित्रांनो त्याच्यामध्ये तेवढी क्षमता आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मोरदरीच्या हरण्याला आणि आज आलेल्या सर्व नंदींना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.